उकडीचे मोदक बनवायचं म्हटलं की आपल्याला असं वाटतं की भारीवाले तांदूळ हवे, तर असं अजिबात नाही. अगदी रेशनच्या तांदळापासून सुद्धा तुम्ही असे उकडीचे मोदक बनवू शकता. मोदक तर बनतात चांगले, पण हे बनवण्यासाठी मी कोणता पदार्थ ॲड केला आहे तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. अशा पद्धतीने मोदक कापून घ्या आणि मध्ये तुपाची धार घालून खाऊन बघा, काय भारी लागतो म्हणून सांगू, तर नक्की बनवा. नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी गणपती स्पेशल आहे, कारण गणपती बाप्पांचं आगमन होणार म्हटले की आपल्याकडे मोदकची रेसिपी तर व्हायलाच पाहिजे. आजचे आपले मोदक उकडीचे मोदक बनवणार आहे. या अगोदर आपण उकडीचे मोदकची रेसिपी केलेली आहे, पण आजचे जे मोदक आहे ते अगदी रेशनच्या तांदळापासून तयार होणारे हे आजचे मोदक आहेत. हे मोदक बनवताना आपण कोणता पदार्थ एक्स्ट्रा वापरला आहे त्यामुळे आपले मोदक चांगले झालेत किंवा व्यवस्थित होत आहेत, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा. या अगोदर आपण गणपतीच्या भरपूर साऱ्या रेसिपी केलेल्या आहेत, वेगवेगळ्या मोदकच्या रेसिपी सुद्धा केलेल्या आहेत. सर्वांची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर ते व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करा. मग वेळ न घालवता आपण उकडीचे मोदक कसे करायचे ते पाहूया. घरी जर पीठ तयार असेल तर कधीही आपण उकडीचे मोदक बनवू शकतो. तर त्यासाठी पहिलं पीठ कसं तयार करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर एक किलो रेशनचा तांदूळ घेतला आहे. हा रेशनच्या तांदळाच्या ऐवजी तुम्ही सुवासिक आंबेमोहर तांदूळ घेऊ शकता, त्याच्यापासून सुद्धा मोदक खूप छान होतात. तर तो नसेल तर ह्या तांदळापासून सुद्धा मोदक बनवू शकता. तर एक किलो तांदळासाठी या वाटीच्या मापाने मी अर्धी वाटी साबुदाणे घेतलेले आहेत. त्या साबुदाण्यामुळे काय होतो, ह्या तांदळाला चिकटपणा किंवा ह्या पिठाला चिकटपणा येतो आणि पांढरे शुभ्र आपले मोदक तयार होतात. आता तांदूळ पहिला स्वच्छ धुवून घ्यायचा आणि सावलीमध्ये म्हणजे फॅनच्या हवेखालीच आपल्याला कॉटनच्या कपड्यावरती सुकवून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला चक्कीतून दळून आणायचं आहे. अशा पद्धतीने ह्या तांदळाचं पीठ तयार करू शकता. आता आपण मोदक बनवण्यासाठी काय केले, एक कपभर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पण हे तांदळाचं पीठ आहे ते मोदकचं पीठ दळून आणलेलं नाही, घरी जे भाकरीसाठी दळून आणलेलं होतं ते पीठ मी एक कपभर घेतले. त्याच्यामध्ये आपल्याला साबुदाणे ॲड करायचे, तर मी काय केलं, एक दोन चमचे साबुदाणे घेतलेले आहेत. या छोटीशी वाटी आहे, या चमच्याच्या मापाने दोन चमचे घेतलेले आहेत. तर आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला चिमूटभर मीठ लागणार आहे. मीठ काय खूप टाकत नाही मोदकमध्ये, थोडंसं टाकायचं. आता आपण पहिलं तयार करून घ्यायचं. त्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे सगळी लिस्ट मी तुम्हाला इथेही दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. तर आपण आता पीठ कसं तयार करायचं ते बघूया. आपल्याला हे पीठ मळायच्या अगोदर पहिलं सारण तयार करून घेऊ. तर सारण करण्यासाठी काय केलं, मी एक चमचाभर तूप घेतलेलं आहे. तूप वितळले किंवा आपण खसखस भाजून घेऊ, किंवा तूप टाकायच्या अगोदर पण तुम्ही खसखस चांगली भाजून घेऊ शकता, साईडला काढू शकता, मग बाकीचे पदार्थ भाजू शकता.
एकदम अशी छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायची. आता खसखससुद्धा भाजून झालेली आहे. आपण स्लो गॅसवरती खसखस भाजून घेतली. आता आपण ओलं खोबरं घ्यायचं आहे. तर दोन वाटी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे ओल्या खोबऱ्याचा चव घेतलेला आहे. आता ह्याचा ओलसरपणा जाईपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं आणि मग आपल्याला याच्यामध्ये गूळ ॲड करायचं आहे. तर गूळ किती घ्यायचं आहे शेवटी तुमच्या आणि माझ्या आवडीनुसार आहे. तर याच्यामध्ये जेवढं माझं प्रमाण कसं आहे, जर समजा दोन वाटी जर खोबरं असेल तर मी एक वाटी गूळ घेते, म्हणजे अर्धं प्रमाण घेते, म्हणजे अगदी परफेक्ट गोड होतं, म्हणजे कमी पण होत नाही आणि जास्त पण होत नाही. वेलची पावडर एक चमचाभर घ्यायची आणि आता पटापट आपल्याला हा गूळ विरघळेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. गूळ विरघळला की आपलं सारण तयार झालं. हवं तर तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट पण टाकू शकता, पण मी याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकलेले नाही आहेत. तुम्हाला टाकायचं टाका. थोडंसं जायफळ किसून टाकायचं, म्हणजे छान स्मेल येतो. जिथे गूळ आहे तिथे जायफळ तर हवंच. गणपती स्पेशली वेगवेगळ्या प्रकारचे मोदकही आपण केलेले आहेत, तर त्याची लिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळणार आहे. नक्की तशा पद्धतीचे मोदक बनवून बघा आणि आवडली व्हिडिओ तर लाईक आणि शेअर पण करा. आपलं सारण आता मस्त तयार झालेलं आहे. गूळ सगळा पूर्णपणे वितळलेला आहे. आता आपण सारण काढून घेऊया. तर पीठ तयार करण्यासाठी आपण काय करायचं, साबुदाणे पहिले मिक्सरला वाटून घ्यायचे. पण आता ही साबुदाणे थोडेसे असल्यामुळे वाटणार नाही. त्याच्यामध्ये काय करायचं, थोडंसं पीठ टाकायचं आणि वाटून घ्यायचं. एक दोन चमचे मी पीठ टाकलेलं आहे आणि असं वाटलं दोन चमचे टाकून पण होत नाही तर अजून थोडंसं पीठ ॲड करा आणि मिक्सरला बारीक पावडर तयार करून घ्या. आता चाळणीने पहिलं आपल्याला चाळून घ्यायचं आहे आणि आपल्याला बाकीचं जे तांदळाचं पीठ आहे ते सुद्धा आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. आता पीठ पण आपण छान चाळून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याची उकड कशी काढायची ते बघूया. एकदम परफेक्ट उकड कशी काढायची त्यासाठी पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं, कारण जेवढं पीठ घेतलेलं आहे तेवढं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आपण एक कपभर तांदळाचं पीठ घेतलं आणि आपण साबुदाणे आपण दोन चमचे घेतलेले, तर थोडंसं पाणी आपण एक्स्ट्राचं ॲड केलं आहे, म्हणजे जेवढं पीठ तेवढं पाणी घेतलं. चिमूटभर मीठ टाकलं आणि एक चमचाभर तूप टाकलं याच्यामध्ये. आता याला खळखळून उकळी येऊ द्यायचे. खळखळून उकळी आलेली आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेतलं. आता याच्यामध्ये आपल्याला पीठ टाकायचं आणि ह्यावेळी गॅस आपल्याला स्लो करायचा आणि पटापट मिक्स करायचं, जेणेकरून याच्या गाठी झाल्या नाही पाहिजे. आता मिक्स करून घेऊ आणि याच्यावरती झाकण ठेवू. आता गॅस आपण बंद करायचा आहे, कारण जेणेकरून जास्त वाफ बाहेर जायला नको. एक वाफ जाईपर्यंत आपण चार ते पाच मिनटं पीठ असंच झाकून ठेवायचं. पीठ पाच मिनटं मी झाकून ठेवलं ना, आता काढून घेतलेलं आहे. आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, पण त्यासाठी हाताने आपल्याला मळू शकत नाही, कारण चटके लागत आहेत. म्हणून मॅशरने मी याला मळून घेते. तुमच्याकडे मॅशर नसेल, तांब्याने, फुलपात्राने किंवा ग्लासाने पीठ असं तुम्ही मॅश करू शकता आणि कोमट असताना नंतर तुम्ही मळू शकता, म्हणजे हाताला चटके लागणार नाही. अशा पद्धतीचं पीठ झालं की तुम्ही चांगलं मळून घ्यायचं. जेवढं पीठ चांगलं मळणार तेवढे तुमचे मोदक छान आणि मऊसूत होणार आहेत. पीठ मळताना काय करायचं, पाण्याचा हात घ्यायचा, म्हणजे थंड पाण्याचा हात घ्यायचा आणि पीठ मळायचं. चांगलं मऊसूत होईपर्यंत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पाणी लावायचं नाही पीठ मळताना.
या अगोदर पण आपण उकडीचे मोदक केलेले होते, तर त्याचे लिंकसुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे. आजचे आपले मोदक जे आहे ते रेशनच्या तांदळापासून आपण उकडीचे मोदक तयार करतोय. तर बघा पीठ किती छान मऊसूत मळलेलं आहे. आता आपण लगेचच मोदक बनवायला घेणार आहे. आता जास्त वेळ पीठ ठेवायची अजिबात गरज नाही आहे. पहिलं बघायचं पीठ आपलं तयार झालं की नाही. छोटंसं थोडंसं पिठाचा गोळा घ्यायचा आणि पाळी करून बघायची. जर तडे जात आहे तर आपलं पीठ चांगलं तयार झालेलं नाही असं समजायचं. आता पीठ मी बघते तर अजिबात तडे जात नाही, व्यवस्थित बघा छान पाळी तयार होते, म्हणजे परफेक्ट आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता मोदक बनवायला काहीच हरकत नाही. आता मोदक बनवून घेऊया. बघा झाली ना पाळी व्यवस्थित. आता हे मोदक बनवण्यासाठी तुम्ही काय करता, ज्यावेळी आपल्याला पाळी बनवायची असते तर एक तर तुम्ही तांदळाचं पीठ घेऊ शकता, तूप घेऊ शकता किंवा तुम्ही तेल पण घेऊ शकता. तर आपण फक्त आज पीठ लावणार आहे आणि पिठापासून आपल्याला हे मोदकाची पाळी तयार करणार आहे. तर हे तांदळाचंच पीठ घ्यायचं आणि जास्त पण पीठ लावायचं नाही, कारण थोडंसं फक्त चिपकलं नाही पाहिजे हाताने पिठाला, त्यामुळे तेवढंच आपल्याला पीठ लावायचं आहे हाताला. आता दोन गोळ्या करून घेतल्या आपण. आता एक एक मोदक आता बनवून घेऊया. पहिली पाळी कशी तयार करायची ते बघूया. आता मोदकाची पाळी करताना काय करायचं, पहिलं पिठाचा बोटांना पहिले पीठ लावून घ्यायचं आणि साईडने आपल्याला ह्या कडा आहेत ना ते आपल्याला प्रेस करत जायचं. दोन्ही अंगठे पुढच्या भागात आणि बाकीची जी बोट आहेत ना ती पाठीमागं म्हणजे बाहेरच्या साईडला असायला पाहिजे, म्हणजे व्यवस्थित आपली ही पाळी तयार होते. साईडने घ्यायचं बघा अशा पद्धतीने आणि पातळ करायची पाळी, म्हणजे व्यवस्थित मोदक तयार होतात. मधला जो भाग आहे ना तो लास्टला आपण पातळ करायचा, पहिले साईडने आपल्याला पातळ करत करत जायचं. कोणाला पिठाने पटापट असं करता येतात तर कोणाला तुपामुळं करता येतात. जर तुम्हाला सोयीस्कर पडेल ना त्या पद्धतीने तुम्ही करून घ्यायचं, पीठ घ्या किंवा तूप घ्या. आता छान एकदम पातळ अशी बनवून घेतलेली आहे. वरच्या ज्या कडा आहेत ना ते एकदम पातळ असल्या पाहिजे आणि जो मधला जो बेस आहे ना थोडा जाडसर ठेवायचा, खूप पण जाड नाही पण थोडा जाडसर असावा, जेणेकरून ज्यावेळी आपण उकडून घेतो त्यामुळे फाटू नये किंवा तुटू नये, त्यामुळे थोडा जाडसर ठेवायचा. आता आपण याच्या कळ्या करून घ्यायच्या आहेत. पहिल्या कळ्या करताना एक पिठाचा हात घ्या, असं वाटतं हाताला चिपकतं त्यावेळी पिठाचा हात लावायचा, एकदम खालपण चांगलं दाबून घ्यायचं आणि मस्त याच्या कळ्या तयार होतात अशा मस्त. जे अंगठ्याच्या बाजूचं बोट आहे ना ते आतमधल्या साईडला आलं पाहिजे. अंगठा आणि बाजूच्या बोटाच्या बाजूचं बोट म्हणजे तीन नंबरचं, तर ते सुद्धा अंगठ्याबरोबर बाहेरच्या साईडला असलं पाहिजे. तेव्हा अशा मस्त अशा कळ्या त्याच्या तयार होतात. आपल्या सगळ्या कळ्या आता तयार करून घेतलेल्या आहे. आता पहिलं आपण सारण भरून घ्यायचं आहे. याच्यामध्ये सारण थोडं जास्त असलं ना तर मोदक खायला पण छान लागतो, एकदम गुबगुबीत भरायचं सारण म्हणजे छान वाटतं. आता सारण भरून झालं. आता हे ज्या आपण कळ्या केलेल्या आहेत त्या आपण एका साईडला मोडून घ्यायच्या. असं ज्यावेळी आपण मोदक असं फिरवतो ना त्यावेळी एका साईडला आपलं झालं पाहिजे एका डायरेक्शनमध्ये, म्हणजे मस्त कळ्या एका साईडला व्यवस्थित आणि दिसतात पण छान. आणि वरतून फोल्ड करून घ्यायचा. पीठ व्यवस्थित मळलं की मोदक पण एकदम सुंदरच होतात.
आणि एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढून टाकायचं आणि मोदक मस्त सुबक तयार करायचा. मोदक छान मस्त आपला तयार झालेला आहे. बघा एक्स्ट्राचं पीठ होतं ते पण काढून टाकलं आणि थोडासा असा फिरवून घ्यायचा म्हणजे मस्त गोलसर आपला मोदक तयार होतो. की कसा छान वाटतो मोदक बघा. असा अजून एक मोदक मी तुम्हाला बनवून दाखवते. नेहमी आपल्याला असं वाटतं ना, जर पीठ जर सुवासिक नसेल किंवा तांदूळ कोणताही सुवासिक नसेल त्याच्यापासून मोदक चांगले होत नाही, तर असं अजिबात नाही. कारण रेशनचा तांदूळ जरी असला तरी आपण एक टॅक्ट वापरायचे त्याच्यामध्ये. ज्यावेळी पीठ उकडतं ना त्यावेळी थोडंसं तूप टाकायचं म्हणजे छान मोदक आपले तयार होतात आणि चवीला पण छान लागत आहेत. आपण मस्त अशी मोदकाची पाळी तयार करून घेतलेली आहे. आता वरचे काय करायचं, वरच्या ज्या कडा आहेत ना त्या एकदम पातळ करून घ्यायच्या आणि साईडनं आपल्या ह्या कळ्या मस्त पाडून घ्यायच्या, एकदम बारीक पातळ करायच्या आणि चांगल्या हाताने प्रेस करायच्या व्यवस्थित. जेवढ्या कळ्या पाडता येईल तेवढ्या तुम्ही पाडून घ्यायच्या. आता आपण सारण भरून घेऊया. किती छान झाले बघा, मस्त असं खोलगट. आता फोल्ड करून घ्यायच्या, पण ज्या कळ्या आहेत ना थोड्या साईडला फिरवायच्या, एका साईडला एका डायरेक्शनमध्ये, आणि फोल्ड करून घेऊ. आणि बाकीचे उरलेले मोदकसुद्धा आपण अशाच पद्धतीने बनवून घेऊया. छान असा गोलसर मोदक आपला तयार झालेला आहे. उकडीचे मोदक बनवायचं असलं की काय होतं, पूर्वतयारी सगळी करून घ्यायला लागते. म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्याला मोदक उकडायचे आहेत ना त्याची पूर्ण तयारी करून घ्यायला लागते. सारण पहिलं अगोदर आपल्याला तयार करून घ्यायला लागतं. म्हणजे अशी सगळी जर पूर्वतयारी असेल तर मग लगेच आपण हे पीठ उकडलं की लगेच मळलं की लगेच मोदक तयार करू शकतो. कारण जास्त वेळ आपण हे पीठ मळून ठेवत नाही, लगेच मोदक बनवायला घेतो. एवढी पूर्वतयारी असेल तर मोदक तर तुमचे पटापट तयार होणार आहेत. आपला तिसरा मोदकसुद्धा छान तयार झाला आहे. आणि हे मोदक एकदम गुबगुबीत बनवा, म्हणजे खायला पण छान वाटतील, पीठ खाल्ल्यासारखं वाटणार नाही. सगळे मोदक तयार करून घेतले, जवळजवळ आठ मोदक आपले तयार झाले एक कप पिठामध्ये. आता ही आपली मोदक उकडायची चाळण आहे. मी ते केळीचं पान त्याच्यामध्ये ठेवते. जर तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर एखादा कपडा ओला करून त्याच्यामध्ये ठेवू शकता आणि मग त्याच्यामध्ये मोदक ठेवू शकता. आता मोदकचा जो बेस आहे तो आपण थोडा जाडसर ठेवतो, तर तो पण आपल्याला शिजायला हवा किंवा चांगला उकडायला हवा, म्हणून थोडंसं पाण्यामध्ये तो थोडासा बेस बुडवायचा आणि मग हे मोदक ठेवायचे. म्हणजे मोदक आपला कुठेही कच्चा राहत नाही, व्यवस्थित आपला बॉईल होतो. अजून एक तयारी आपल्याला करून घ्यायला लागते. आता हे मोदक आपले तयार होत आहेत, तो पण गॅसवरती आपल्याला अगोदर पाणी स्लो गॅस करून गरम करायला ठेवायचं. पाण्याला छान खळखळून उकळी आली की मग आपण हे मोदकाचं साचा याच्यावरती ठेवायचं आणि झाकण ठेवून हे मोदक आपण छान शिजवून घ्यायचे. तांदळाच्या पिठाचे मोदक जास्त वेळ शिजवायला लागत नाही, पाच ते दहा मिनिटात मोदक आपले हे तयार होतात.
ह्या मोदकला वरून अशी चकाकी आली, एकदम पांढरे शुभ्र मोदक वाटतात की समजायचं आपले मोदक हे शिजलेले आहेत. किंवा थोडासा हात लावून बघायचा, हाताला जर पीठ चिपकत नाही तर समजायचं आपले हे मोदक शिजलेले आहेत. आता पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. आपण बाजूला काढून घेतलेलं आहे. थंड झालं की मग आपल्याला मोदक काढायचं, कारण जर गरम गरम मोदक काढायला गेलं की हाताला चिपकतात किंवा तुटतात ते, म्हणून थंड होऊ द्यायचं. थंड पाण्याचा हात घ्यायचा, एक एक मोदक आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. आणि खरं सांगू का, आमच्या सातारा भागामध्ये उकडीचे मोदक बनतच नाहीत. आमच्याकडे मोदक बनतात ते फक्त गव्हाच्या पिठाचे. आतलं सारण तुमचं कोणतंही असो, अगदी खोबऱ्याचं असो किंवा शेंगदाण्याच्या कुटाचं, आवरण मात्र गव्हाच्या पिठाचंच असणार आहे. पण हे मोदक मी बघून बघून शिकले आणि तुमच्याबरोबर रेसिपी शेअर केली आहे. तर नक्की अशा पद्धतीचे मोदक तुम्हीसुद्धा ह्या गणपतीमध्ये बनवून बघा. पण ह्या मोदकमध्ये एवढं आहे, असे मोदक मस्त उकडून घेतले आणि जर तुपाची धार असेल तर मोदक इतका छान लागतो म्हणून सांगू. मी बनवून बघितला आणि खाऊन पण बघितलेला आहे. आज पुन्हा तुमच्याबरोबर ही रेसिपी मी शेअर केलेली आहे. या मोदकावर तुपाची धार घाला. मी तर ह्याचा आस्वाद घेणार आहे. तुम्हीसुद्धा ह्या गणपतीमध्ये अशा पद्धतीचे मोदक बनवा आणि अशा मोदकाचा तुम्ही आस्वाद घ्या.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची उकडीच्या मोदकची रेसिपी? जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा गणपती स्पेशल रेसिपी सोबत. तोपर्यंत गुड बाय.